सत्तावीस एप्रिल सायंकाळी सात वाजेच्या सुमारास पंढरपूर मंगळवेढा रोडवर भीषण अपघात झाला असून पंढरपूरकडून येणाऱ्या स्विफ्ट डिझायर एम एच तेरा बी वाय झिरो आठ झिरो आठ या गाडीला मंगळवेढ्याहून येणाऱ्या एम एच तेरा ए सी या गाडीनं जोराची धडक दिली असून ही घटना सिद्धेवाडी नजीक दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार मंगळवेढ्याहून येणाऱ्या गाडीचा चालक मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असल्यानं त्यानं सुरुवातीला सिद्धेवाडी गावाजवळील असणाऱ्या सभा मंडपामध्ये गाडी घातली. त्यानंतर तीन ते चार फूट उंचीवरून ती गाडी सिने स्टाईलनं पंढरपूरकडे रवाना केली. त्यानंतर काही अंतरावरच असलेल्या जवाहरलाल नेहरू हायस्कूल जवळ समोरून येणाऱ्या एम एस तेरा बी वाय झिरो आठ झिरो आठ या क्रमांकाच्या मारुती सियाज कारला जोराची धडक दिली असून गाडीमधील कार चालक मीना जमीर पटेल राहणार बेगमपूर व या गाडीतून प्रवास करणारे सागर महाडिक राहणार बेगमपूर तालुका, त्यांच्या पत्नी सौ स्वाती महाडिक, मुलगी सायली महाडिक, त्यांचा मुलगा हे सर्व बेगमपूर तालुका येथील रहिवासी असून कोल्हापूर ज्योतिबा देवदर्शनासाठी गेले होते. पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन करून घरी परतत असताना हा अपघात झाला असून गाडीतील सर्वच जण गंभीररित्या जखमी झाले असून गाडीचा ड्रायव्हर मीना जमीर पटेल यांना पंढरपूर येथील शिंदे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून बाकीच्या सर्वांना उपचारासाठी पंढरपूर येथील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापूर येथे हलविण्यात आलं आहे. तर मंगळवेढ्याहून येणाऱ्या एम एस तेरा ई सी अठ्ठ्याण्णव शेहेचाळीस स्विफ्ट गाडीचा ड्रायव्हर माढा तालुक्यातील परिते गावाचा रहिवासी असल्याचं समजतं. या घटनेची माहिती मिळताच पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळास भेट दिली आणि जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केला. पुढील तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सहकारी करत आहेत.